हाय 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 हाय.
मस्तच लागते.
बरं ठीक आहे ठीक आहे.
दाखवता ना मग लावणी लावणी.
काय बाई? हा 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 ठीक आहे.
बरं बरं दाखवा.
तर मग ऐका,
अरे उभ्या नाच का?
तो का झोपले ना करू लावणी?
मी उभाच राहू का म्हणतो असं?
नाही, मला साथ द्या म्हटलं.
साथ देऊ का? बरं थोडासा 2-1 मिनिटं बसू का?
बरं ठीक आहे, बसा.
बरं करा सुरू. वा वा माझी टोपी किती छान.
ऐका तर मग या. असं नजरेला नजर लावून का दिसते जणू मी पाहुणी पाहुणी पाहुणी. असं क्या? ऐका तर मग. तुमचे साठी सख्या साजना, न तुमचे साठी सख्या साजना, करते बघा तुम्हासाठी सख्या साजना करते बघा लावणी. तुम्हासाठी सख्या साजना करते बघा लावणी. असं वाकून झाकून पाहू नका, असं नजरेला नजर लावू नका. असं वाकून झाकून पाहू नका, असं नजरेला नजर लावू नका. इथे जणू मी पाहुणी पाहुणी पाहुणी. तुम्हासाठी सख्या साजना, आणि तुम्हासाठी सख्या साजना करते बघा, करते बघा. तुम्हासाठी सख्या साजना करते बघा लावणी. मी समजून आली नार बघा नटरंगी, मी उठून दिसते लाखात नटरंगी. मी नटरंगी नार बघा नटरंगी, मी उठून दिसते लाखात नटरंगी. चला खेळ खेळया पलंगी बसून सतरंगी, चला खेळ खेळया पलंगी बसून सतरंगी. माझ्या समजुनी समजुनी समजुनी. तुम्हासाठी सख्या साजना अन तुमच्यासाठी सख्या साजना करते बघा लावणी. तुमच्यासाठी सख्या साजना करते बघा लावणी. मी चमचमणारी नार भगानट रंगी, मी उठून दिसते लाखात रंगी. मी चमचमणारी नार भगानट रंगी, मी उठून दिसते लाखात रंगी. चला खेळ खेळूया, ऐका ना, चला खेळ खेळूया, मला भीमा समजूनी समजूनी. आणि तुमच्यासाठी सख्या साजना, तुमच्यासाठी सख्या साजना करते बघा. तुमच्यासाठी सख्या साजना करते बघा लावणी. असं वाकून झाकून पाहून, असं नजरेला लावून दिसते जगामी पाहुणी पाहुणी पाहुणी. आवडलं? तुमच्यासाठी सख्या साजना, तुमच्यासाठी सख्या साजना. बघा ना, करते बघा, करते बघा लावणी, तुमच्यासाठी साजना करते बघा लावणी.
वा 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 डब्बाबाई, वा डब्बाबाई, वा. डब्बाबाई नाही,
माझं नाव डब्बा आहे का?
चंपाबाई. सॉरी सॉरी, चुकलो चंपाबाई. काय तुम्ही नाचता, काय तुम्ही गाता, काय तुमचं ते नाचणं ना गाणं. बरं मी काय म्हणतो, हे सर्व जाऊ द्या,
काय तुमचं ते, काय तुमचं हे, काय तुमचं वो, काय काय हे लावलं?
तुमचं काय नाच गाणं म्हणतो, बरं हे जाऊ द्या. मला एक सांगा, तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण आहे
हा, किती झालंय तुमचं शिक्षण?
दुसऱ्या दोन वेळा फेल.
दुसरं 2 वेळा फेल. पण तुमचं नाच गाणं पण तर मला वाटतं तुम्ही कदाचित ग्रॅज्युएट असाल.
ग्रॅज्युएट म्हटल्यानंतर होतेच की एक बार तसंच मी फेल.
नाही बरं आहे. मग तुम्ही लावणी करता, लावणीचा काम झाल्यावर भारे बांधायला जाता, यातपर्यंत ठीक आहे. तरी पण जर तुम्हाला जर कामाची गरज असेल तर माझ्याकडे एक काम आहे, कराल?
कोणतं काम?
काम आहे,
नाही नाही, कोणतं काम सांगा बरं.
आमच्या साहेबाले PA ची गरज आहे. हो, आमच्या आमदार साहेबाले PA ची गरज आहे.
वा वा वा, अहो मी करूनच घेते बघा.
आणि त्यातल्या त्यात बाई माणूस म्हटल्यावर आमचे आमदार साहेब तर लवकरच तयार होते. पैशाला काय कमी नसायचे आमच्या आमदाराकडे. हे असं बदा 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 पैसा पडतो.
हा बरोबर आहे.
हो. तर वरती शिफारस करू का?
माझं नाव करा करा करा, हा करा,
<laughs> करू का? नाही, मी तर तुमचं काम करतो, पण तुम्ही जरा माझा विचार करा म्हणजे झालं.
हा
कराल ना?
करते की, करते मी.
बरोबर आहे. म्हणजे तुमची हे शिफारस, त्यातल्या त्यात तुमचा तो इलेक्शन कार्ड. पण आता माहीत मला हे एक सांगतो, तुमचा डान्स पण मला तुमचं ते इलेक्शन कार्डच का, तुमचं आधार कार्ड बनवतो ना ATM card बनवतो, टाकलं का काढलं, टाकलं का काढलं.
चालते बाय, चालते मला.
चालते ना?
हा चालते मला.
चालते ना?
हा
बरं ठीक आहे, चला मग.
चालते.
आताच तुम्ही म्हणाले का चालते, तर मी म्हणलो धावूनच पाहतो आता.
हो मेल्या, इलेक्शन कार्ड आधार कार्ड काढतो म्हणलं, म्हणून मी चालते म्हटलं.
असं चला, मी बोलताच समजलो की
हा आणि तू उद्धंदा करायला सुचते तुला. निघ आताच्या, निघ, निघ आताच्या.
हा माझा सामान मात्र मला घेऊ द्या, ठीक आहे?
हा हा तर निघ तू.
बरं निघू
हा निघा, पण नाही का?
पण आता घुसलोच कोटी तर तिकडून.
अहो, घुसण्याचा विचार नको करा आतापासून. हा, आतापासून घुसण्याचा विचार नका करा, पण तेवढं काम करा की.
हो, बरोबर आहे. तुम्ही आमच्याकडे लक्ष ठेवा म्हणजे झालं.
माझ्याकडे लक्ष असू दे तुमचं.
बरं, येऊ मग मी.
हा, ये.
बरं, बाय.
बाय.
बाय. बरं, बाय.